शिवछाया मित्र मंडळ व साई दयाघना मंदिराचा 37वा वर्धापन व साई उत्सव जल्लोषात संपन्न. नवयुगनगर, दिवाणमान, वसई पश्चिम येथील शिवछाया मित्र मंडळ व साई दयाघना मंदिराचा 37वा वर्धापन व साई उत्सव 23, 24 व 25 जानेवारी 2025 रोजी विविध धार्मिक, सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रमांनी उत्साहात संपन्न झाला. गुरुवार दिनांक 16 ते 23 जानेवारी रोजी श्री साई सच्चरित पारायण सप्ताह व सायंकाळी साईबाबांच्या पादुका व प्रतिमेची पालखी मिरवणूक, साईबाबांचा देखावा, लेझिम पथक, धूम्रवर्ण ढोल पथक, बँजो, जगद्गुरू श्री नरेंद्र महाराज भजन मंडळ, सुंदर रांगोळ्या, गुलाब फुलांची पुष्पवृष्टी, रंगीबेरंगी फटाके, आतिषबाजी, पालखीचे मानकरी माननीय श्री हरिलाल जाधव, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, माणिकपूर पोलीस स्टेशन व माननीय श्री प्रशांत लांगी, पोलीस निरीक्षक, वाहतूक शाखा, वसई परिमंडळ 2, संदेशभाऊ जाधव व मंडळाचे पदाधिकारी, महिला साई भक्त पारंपरिक वेशभूषेत नाचत उत्साहात सहभागी झाले होते. दुसऱ्या दिवशी महिलांच्या जल्लोष कार्यक्रमात निवेदिका मोनिका यांनी महिलांचे विविध गमतीशीर खेळ घेतले व विजेत्या स्पर्धकांना गृहोपयोगी वस्तू बक्षिसे म्हणून देण्यात आली. यावेळी महिलांनी सोलो व ग्रुप नृत्य तसेच भारतीय नारींच्या पारंपरिक विविध वेशभूषा परिधान करून राष्ट्रीय एकात्मतेचे दर्शन घडविले. या सर्वांनाच बक्षिसे साहित्यप्रेमी मान्यवर सीमा पाटील, पल्लवी बनसोडे, संगीता अर्बुने, सुषमा राऊत, स्वाती जोशी, माजी नगरसेविका भारती ठाकूर, मीना अडसूळ, गीता मानकर व प्रियंका जाधव, बबिता छेडा, भारती पाटील इत्यादींच्या हस्ते देण्यात आली. पुष्पा जाधव यांनी उत्कृष्ट नियोजन केले व उपस्थित सर्वच महिलांना हळदी कुंकू, तिळाचे लाडू व आकर्षक उपयोगी भेटवस्तू अक्षता जाधव, नीता गवस, श्रुती सावंत, श्रद्धा वनमाळी सावंत यांच्या हस्ते देण्यात आल्या. 25 जानेवारी हा साईबाबांच्या मूर्ती स्थापनेचा दिन. महाअभिषेक, होम हवन, श्री साई सत्यनारायण पूजा, सांज आरती, भंडारा प्रसाद व सांस्कृतिक कार्यक्रम योगेश केळवेकर प्रस्तुत जल्लोष महाराष्ट्राचा, महाराष्ट्राची संस्कृती व परंपरा दर्शविणारा संगीतमय नृत्य आविष्कार माजी आमदार क्षितिज ठाकूर यांच्या हस्ते उत्सव यशस्वी करण्यासाठी विशेष सहकार्य लाभलेल्या व्यक्तींचा सन्मान करण्यात आला. साई भक्त व नागरिकांच्या प्रचंड सहभागाने 3 दिवस भव्य जत्रा स्वरूप व परिसर साईमय झाला होता. शिवछाया मित्र मंडळाचे सर्वेसर्वा संदेश भाऊ, पुष्पाताई, अध्यक्ष मिलिंद जाधव, संतोष वनमाळी, शैलेश राऊत, एकनाथ गवस, प्रशांत जाधव, अभय सावंत, बंटी जाधव, सिद्धेश जाधव इत्यादींनी मेहनत घेतली होती.